नमस्कार, आपला आवाजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
Thank you.
आपल्यासोबत अशी आसामी आहे की ज्यांनी साता समुद्रापलीकडे झिम्मा चित्रपटाच्या माध्यमातून किंवा झिम्माच्या अ, इतर चित्रपटांच्या माध्यमातून आपला भारताचा झेंडा रोवला आहे आणि मराठी पताका खऱ्या अर्थाने डौलाने त्यांनी अ, फडकवलेली आहे. हे आहेत हेमंत ढोमे सर माझ्यासोबत. हेमंत अ, च्या बाबत सांगायचं म्हटलं की आपला जो भाग आहे जुन्नर तालुका किंवा शिरूर मतदारसंघ जो येतो लोकसभेचा, या मतदारसंघातील हा भाग आहे आणि या ग्रामीण भागातील हा एक हिरा हा आज मराठी चित्रपट इंडस्ट्रीत चांगलं नाव कमवतोय. प्रथमतः मी आपला आवाजमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
Thank you, thank you.
अ, हेमंत, मला काय सांगशील की साता समुद्रापलीकडे जेव्हा तुम्ही गेलात त्यानंतर डायरेक्ट ग्रामीण भागाकडे तुम्ही चित्रपटाच्या निमित्ताने या फर्स्ट क्लास दाभाडेच्या निमित्तानं आलात, काय सांगाल?
मी एकतर सुरुवातीला माझा जो पहिला चित्रपट केला बघतोस काय मुजरा कर, त्याची पण बॅकग्राऊंड ही ग्रामीणच होती, म्हणजे एका ग्रामीण बॅकड्रॉपवर घडणारी स्टोरी होती. मी पुढचा चित्रपट केला सातारचा सलमान, तो सुद्धा थोडासा ग्रामीण बाजाचाच होता. ये रे अरे पैसा टू हा आम्ही परदेशात जाऊन शूट केला. त्याच्यानंतर मग झिम्मा सनी, झिम्मा टू, आणि मग कुठेतरी असं वाटायला लागलं की नाही, पुन्हा आपला जो ग्रामीण भाषेशी किंवा ग्रामीण बाजाशी कनेक्ट आहे तो जायला नाही पाहिजे. आणि ही कथा जेव्हा सुचली तेव्हा आमच्या ज्या मेन बॉस आहेत क्षिती जोग, म्हणजे घरातही मेन बॉस आणि काम करतानाही <laughs> हो, सो त्याच्यामुळे ती मला असं म्हणाली की हा चित्रपट आपल्या भागात शूट झाला पाहिजे.
तुमची पत्नी.
तर त्यावेळी अर्थातच पहिला प्रश्न डोक्यात हा आला की इथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे का तसं, म्हणजे राहण्याची सोय, खाण्याची सोय किंवा ज्युनियर आर्टिस्ट किंवा ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर पण आता आपल्यासारखी मंडळी सोबतीला होती आणि सगळ्यांनी मिळून खूप मेहनत करत ते तयार केलं आणि मग असं वाटू लागलं की हां बाबा, हा चित्रपट या भागात शूट होऊ शकतो. आणि हा भाग निवडण्याचं महत्त्वाचं कारण एकतर आपला भाग आहे, आपल्या मातीत काम करायचा आनंद हा वेगळा आहे आणि हा भागही अतिशय देखणा सुंदर आहे, निसर्गरम्य. म्हणजे अख्खा जुन्नर तालुका असेल, आपण म्हणलं तसं अख्खा हा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा देखणा मतदारसंघ आहे. म्हणजे आता इकडं पार पारनेरपर्यंत गेलो तरी खूप गोष्टी आहेत बघण्यासारख्या. निघोज आहे, त्याच्यानंतर इकडच्या बाजूला अर्थातच शिवनेरी आहे, आपण त्याच्या पुढे जाऊन माळीण, डिंबे धरण, बऱ्याच भागात आपण शूट केलं.
हो,
सो तरीही मला असं वाटतं की अजूनही हा भाग पूर्णपणे दाखवण्यात आलेला नाहीये.
बरं,
म्हणजे मंचरमध्ये अनेक गोष्टी आहेत अजूनही, नारायणगावमध्ये अजून गोष्टी आहेत बऱ्याच. आता नाणेघाट दाखवला, पण नाणेघाट अगदी थोड्या वेळासाठी दाखवला.
बरोबर,
सो त्याच्या आजूबाजूला त्याच्या आजूबाजूला सुद्धा इतका सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. तर मला असं वाटतं की एका चित्रपटात संपण्यासारखा हा भाग नाही. यापुढेही या भागात चित्रपट बनवण्याची खूप इच्छा आहे आणि खूप छान वाटतं की आपल्या भागात आपल्या लोकांबरोबर शूट करता आलं. आणि असं नाही आहे की म्हणून हा चित्रपट काय फक्त याच भागाचा आहे, हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्राचा आहे, प्रत्येक मराठी माणसाचा आहे. कारण एका पॉईंट नंतर भाषा ही महत्त्वाची राहत नाही. मला असं वाटतं की इमोशन महत्त्वाची होते, त्याच्यामुळे ती इमोशन प्रत्येक कुटुंबाची आहे, प्रत्येक घरातली आहे.
बरोबर.
त्यामुळे अर्थातच मला खात्री आहे की प्रेक्षकांना सुद्धा मजा येईल.
इमोशनवरून आठवलं की हा इमोशनल पिक्चर आहे, थोडासा कौटुंबिक पण आहे आणि याच्यात लग्न आहे. जसं हिंदीमध्ये हम आपके है कौन किंवा अ, हम साथ साथ है असे पिक्चर आले, परंतु मराठीत असा अ, लग्न या विषयावर अ, खिळवून ठेवणारा असा चित्रपट नव्हता.
बरोबर.
त्याबाबत काय सांगा?
अर्थातच कथा लिहिताना आणि ती पुढे डेव्हलप होताना हे आलं मनात की आपला हम आपके है कौन किंवा आपला हम साथ साथ है नाही आहे. म्हणजे आपण बऱ्याचदा तीच तीच गाणी लग्नाला सुद्धा वाजवतो किंवा आता कोणीतरी लग्नाचा अल्बम हा सोशल मीडियावरती टाकायचा झालं तरी ऑप्शन खूप कमी आहेत. आणि मग असं लक्षात आलं की आपण असा चित्रपट बनवूया की जो या बॅकड्रॉपवरती राहील, आपली स्टोरी ही त्या बॅकड्रॉपवरती आहे. म्हणजे एका घरात सगळ्यात धाकट्या मुलाचं लग्न आहे आणि त्यानिमित्ताने सगळं कुटुंब एकत्र आलंय आणि मग कुटुंबात ज्या गोष्टी होतात तुमच्या आमच्या सगळ्यांच्या ते घडत जातं. आणि लग्नाचा बॅकड्रॉप घेण्याचं कारण म्हणजे लग्न ही आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा इव्हेंट असतो, तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या प्रत्येक घरातला. घरात लग्न आहे म्हणल्यावर तो सगळ्यात मोठा इव्हेंट झाला. तर त्या बॅकड्रॉपवरती हसत खेळत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आपलं म्हणणं मांडण्याचा हा प्रयत्न आहे.
म्हणजे वास्तववादी पिक्चर तुमचे, म्हणजे अनेक चित्रपट पाहिले, वास्तव असतं त्याच्यामध्ये. अ, तर याच्यामध्ये फुल मनोरंजन आहे, कॉमेडी आहे की नेमकं काही संदेश देणारी फिल्म आहे?
नेहमीच मला असं वाटतं की मी माझ्या चित्रपटातून हा प्रयत्न केलेला आहे की लोकांना हसवत, लोकांचं मनोरंजन करत थोडंसं प्रबोधन करायचं, म्हणजे काहीतरी आपल्या आजूबाजूला घडतंय त्याच्यावरती भाष्य करायचं. तर ही तर जुनी परंपरा आहे, म्हणजे अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासनं आपल्याकडे मनोरंजन हे प्रबोधनासाठी वापरलं गेलंय. म्हणजे तमाशा असेल, भारूड असेल, कीर्तन असेल, तशा पद्धतीने चित्रपटांचा सुद्धा वापर हा नेहमीच.
बरोबर.
चित्रपट एकतर हे असं माध्यम आहे की लोकांना त्याचा इन्फ्लुएन्स होतो, म्हणजे लोक त्यांनी खूप प्रभावित होतात.
हम्म.
मग लोक आपल्याकडे पाहिले आपण शाहरुखसारखे केस वाढवून फिरतात, तसे कपडे घालतात, तशा गाड्या घेतात. मग चित्रपटात एखादी गाडी गाजली का तशा गाड्या घ्यायच्या, चित्रपटात एखादा कुत्रा गाजला की तसा कुत्रा घ्यायचा.
कुत्रा घ्या.
सो ही ही इतका इम्पॅक्ट या चित्रपट माध्यमाचा होतो. तर मला असं वाटतं की आपल्याकडे खूप चांगली संधी असते की आपल्याला समाजाबद्दल काहीतरी वाटतंय तर ते लोकांपर्यंत मनोरंजनाच्या माध्यमातून जर पोहोचवलं. आत्ता मला सुद्धा तुम्ही येऊन बसवून काही लेक्चर दिलं तर मला सुद्धा एका पॉईंट नंतर असं होईल, बाबा मला माझा आहे ठीक आहे, पण तुम्ही जर मला हसवत खेळवत काही समजून सांगितलं तर मी ते ऐकेन आणि मग त्याच्यावर विचार करायचा की नाही हे ठरवीन.
बरोबर बरोबर
त्यामुळे मला असं वाटतं की नेहमीच मनोरंजन हे पुढं असलं पाहिजे आणि मग त्यातनं काही आपल्याला म्हणायचं असेल तर म्हणलं गेलं पाहिजे.
बरोबर बरोबर. या भागात शूटिंग होत असताना आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. पण इथे तुम्हाला अडचणींना सामना करायला लागला, जसं ऊन, वारा, पाऊस, बऱ्याच गोष्टी होत्या, याबद्दल काय सांगाल?
खूपच म्हणजे तुम्हाला आठवत असेल की आपण इथंच आत्ता जिथं बसलो यशोधन ॲग्री टुरिझम ओसारा, तर इथे हे वेडिंग डेस्टिनेशन आहे आणि इथे आपण लग्नाचा सगळा मंडप लावला होता.
बरोबर.
ज्यावेळी ते मंडपवाले आले ते आपल्याला सांगत होते तेव्हा सुद्धा हा प्रश्न होता की हवामान जरा डेंजर आहे, वारं सुटलंय आणि पाऊस येण्याची शक्यता आहे, तर कसं करायचं हे. मग आपलं असंही डिस्कशन झालं की कुठे इंडोर करायचं का हे लग्न आणि असं, परंतु आपण ते केलं. पहिल्या दिवशीच पाऊस आला शूटिंगच्या, पण मंडपाचं तसं फार नुकसान झालं नाही. दुसऱ्या दिवशी तर तो कोलमडलाच सगळा, पण सुदैवाने आपलं गाण्याचं शूटिंग झालं होतं त्या दोन दिवसात. तर पाऊस, वेदर एकतर खूप तडाखा होता उन्हाचा त्या काळात आणि या सगळ्या बऱ्याचशा मंडळींना गावाकडचं ऊन, गावाकडचं वातावरण याची सवय नसते. क्रूची काळजी घेतली पाहिजे, कारण जरी स्वतःच्या पोटासाठी ते आलेले असतील तरी आपल्यासाठी इथे आले. सो एक दोनशे एक मंडळी आपल्यासोबत रोज होती, सो त्यांची सुद्धा काळजी घेण्याचा प्रयत्न आपण केला, त्यांना वातावरणात या रुळवून घेतलं. आणि अडचणी तर काय त्या प्रत्येक शूटिंगला येतात, म्हणजे आपण जे अपेक्षित केलेलं असतं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी घडत असतं. पण तुम्ही सगळे होतात, आपण सगळ्यांनी मिळून अतिशय प्रेमाने चित्रपट बनवला, तो आज तयार आहे आणि आज आपण त्याच्या प्रमोशनसाठी भेटलोय, ही ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
ग्रामीण भागाशी एक नाळ जुळलेली आहे. आता मी पाहिलं की एक ग्रामीण जो बाज आहे तो नेहमी काही चित्रपटांमधून आम्हाला पाहायला मिळाला आहे. या चित्रपटाचं कथानक किंवा कथानक पूर्ण सांगू शकत नाही आपण, कारण चित्रपटात यायचं आहे चित्रपट, नेमकं काय सांगाल वन लाईन?
याची वन लाईन अशी आहे की आजच्या काळात कुटुंबांनी एकत्र राहावं, आपल्या माणसांनी आपल्याला धरून ठेवावं आणि कधीतरी आपल्या कुटुंबाने बसून आपल्याला विचारावं, एकमेकांना विचारावं, धीर द्यावा की बाबा तुझं बरं चाललंय ना, सगळं ठीक आहे ना. या एकाच गोष्टीवर आधारित हा चित्रपट आहे. मला असं वाटतं की आपली माणसं, आपलं कुटुंब हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोलाचं असतं आपल्याला. आता काय माणूस म्हटल्यावरती त्याचे वेगवेगळे स्वभाव आले, घर म्हणल्यावर भांड्याला भांडं लागणं आलं, पण घरातली भांडणं घरातच ठेवली पाहिजे आणि आपल्या माणसांना थोडं उन्नीस असेल, थोडं बीस असेल, समजून घेतलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच. आत्ता तुम्ही एक गाणं लॉन्च केलं, येल्लो येल्लो तुफान चाललंय, कारण हळदीचं गाणं आहे, अनेक लग्न लग्न सराई सुरू आहे, त्या लग्नात देखील ते गाणं गाजते. अजून किती गाणी आहेत आणि कशा पद्धतीने येतील ती, कधी येतील?
अजून आपल्या चित्रपटात हे येल्लो येल्लो जे हळदीचं गाणं आहे ते सोडून चार गाणी आहेत. याच्यातलं एक लग्नाचं गाणं आहे, त्याच्यानंतर आपली जी लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जी पहिली आंघोळ असते आणि मग नवरा नवरीचे खेळ असतात त्या त्याच्यावर आधारित एक रोमॅन्टिक गाणं आहे. त्याच्यानंतर एक गोंधळ आहे, लग्नानंतर जागरण गोंधळ जे आपण घालतो तसं आहे. आणि त्याच्यानंतर शेवटाकडे एक चित्रपटाच्या एक सुंदर अख्ख्या फॅमिलीचं गाणं आहे. तर तेही सगळी गाणी चित्रपटाच्या रिलीजच्या आधी हळूहळू एकेका टप्प्यावरती प्रेक्षकांच्या भेटीला येतील.
नक्कीच हेमंत ढोमे आम्हाला कधीतरी अमिताभ बच्चन वाटतो किंवा अमिताभ बच्चन त्यांनी व्हावं, कारण इंडस्ट्रीमध्ये आपलं आपण पाहतो की आजपर्यंत एवढी वर्ष अमिताभ बच्चन एक नाव आहे. असं वाटतं की अमिताभ बच्चन बरोबर पिक्चर काढावा किंवा काय?
नाही, आता तशी इच्छा तर मग खूप आहे. म्हणजे आता महत्वाकांक्षा असली तर किंवा मोठी स्वप्न ठेवली तर कुठं छोटी स्वप्न आपली पूर्ण होतात.
पूर्ण होतं.
तर नक्कीच या सगळ्या मंडळींबरोबर काम करण्याची इच्छा असणारच आहे. थोडंसं मन आत्ता मराठीमध्ये रमतंय, आपल्या भाषेतलं आपल्या माणसांचं काहीतरी आधी सांगावं असं वाटतंय. पण योग्य संधी आली, योग्य गोष्टी जुळून आल्या तर जरूर हिंदी सुद्धा चित्रपट करू. पण तरी सुद्धा मी हा प्रयत्न ठेवीन की त्या भाषेतही काम करताना आपल्या महाराष्ट्रातले आपल्या मातीतले विषय हाताळता आले तर त्याला प्राधान्य नक्की देईन.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, कारण पुढच्या वर्षी सिनेमा येतोय, कारण काही दिवसातच हे वर्ष संपतंय, कशा पद्धतीने शुभेच्छा देतील देशील आणि या सगळ्या आपल्या चित्रपट रसिकांना काय संद आवाहन करशील?
मला असं वाटतं की एकूणच गेलं वर्ष हे निवडणुकांचं, बदलाचं, हे तसं नाही ते असं नाही, चूक बरोबर असं सगळं गेलं. येणारं वर्ष जे आहे ते मला असं वाटतं फर्स्ट क्लास जाणार आहे. येणारं वर्ष हे स्थिरस्थावर झालेल्या असणार आहेत गोष्टी सगळ्या. आपण सगळे मिळून आयुष्यातील आनंद शोधण्याकडे जास्त लक्ष देऊ. हा चित्रपट सुद्धा तुम्ही जेव्हा चित्रपटगृहात येऊन बघाल तेव्हा तो तुमच्या चेहऱ्यावर हसू आणेल, आनंद आणेल, आपल्या कुटुंबाबद्दलचं प्रेम आपल्याला पुन्हा एकदा जाणवेल. सो हा चित्रपट चोवीस जानेवारीला म्हणजे नव्या वर्षात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि मला खात्री आहे की तो प्रेक्षकांना आवडेल, कारण तितक्याच जबाबदारीने तो आम्ही बनवलेला आहे. प्रेक्षकांनी याआधी झिम्मा, झिम्मा दोन या माझ्या चित्रपटांवर भरभरून प्रेम केलं आणि मला खात्री आहे की या चित्रपटावर सुद्धा ते भरभरून प्रेम करतील.
नक्कीच पुढचं वर्ष हे सगळ्यांना आनंदाचं जाईल आणि यांच्या चित्रपटाने हे सुरुवात नक्कीच या चित्रपटाची होती. फसक्लास दाभाडे या चित्रपटाच्या माध्यमातून या वर्षाची सुरुवात अतिशय गोड जावं आणि मराठी प्रेक्षकांना असाच आनंद हेमंत ढोमे यांनी देत राहावा अशी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.